काय मग तुम्हाला पण उन्हाळ्याच्या गरमीच्या सुट्ट्या पडल्या ना? मला देखील पडल्या. मी आली माझ्या आजीकडे दापोलीला. तर आजी मला घेऊन आली फिरायला आंजर्ले येथे. आंजर्ले येथे आल्यावर आजीने मला सरप्राईजच दिला. मी पहिल्यांदा बोटीतून जाणार होते आज.
सई चल, बोट आलं.
आजीने आंजर्ले येथील कड्यावर कड्यावरील गणपतीच्या दर्शनाला आणलं. तर तिथे जाताना बोटीने जायचं होतं. तर ही आली पहा आमची बोट.
चल तू.
आता आम्ही बोटीत जाणार आहोत. थोडीशी भीतीही वाटते आणि मनात मज्जाही होते की बोटीत बसणार आहे. तुम्ही पण बोटीत बसलात काय आणि पहिल्यांदा कधी बसलात कमेंटमध्ये कळवा. मी तर पहिल्यांदा आजीसोबत बसले आंजर्ले येथे.
परत यायला पण असणार ना?
आज तुम्ही पण या आपल्या सईसोबत आंजर्ले येथील गणपतीचे दर्शन करा, म्हणजे माझ्यासोबत. मी चालले आज आजीसोबत. आता ही आली आहे आमचं कॅमेरामॅन, म्हणजेच माझी लाडकी माऊ.
हा, बस तिथे कट्ट्यावरती. हा, बस इथे. बस त्याच्यावर कट्ट्यावर.
बोटीची मजा वेगळीच होती.
मा- माझ्या इकडे ये सई.
आता हे आम्ही पोचलेलो आहे कड्यावरील गणपतीच्या इथं आंजर्ले येथील. तुम्ही देखील नक्कीच इथे भेट द्या, खूप छान आहे हे देऊळ. मी देखील पहिल्यांदा जेव्हा आजीसोबत इथे आले मला खूप छान वाटलं. हा आहे देवाच्या येथील मंदिराचा गाभारा. इथे बसायची सगळ्यांना व्यवस्था केलेली आहे छान अशी. हे आहे शिवशंभूंचं शिवलिंग, जिथं आम्ही नमस्कार केला, पाया पडलो, दंडवत केला. आणि ही बघ अशी छान अशी नारळाची झाडं आहेत उंच उंच. त्या दुर्गा मातेचं देखील थोड्या अंतरावर मंदिर आहे. विठू माऊली रखुमाईचंही आम्हाला दर्शन झालं. आणि विशेष म्हणजे ही पहा, इथे गणपतीचे पावले आहेत, पादुका, त्यांचं देखील मला दर्शन झालं. मला खूप छान वाटलं. मला कधी वाटलंच नव्हतं की गणपतीची देखील पावलं मला दर्शन करायला भेटतील, पाहायला मिळतील. ही पहा, ही आहेत ती गणपती बाप्पाची पावले, पादुका. चला माझ्यासोबत तुम्ही देखील दर्शन घ्या. इथे दर्शन घेऊन येऊन मला खूप छान वाटलं. हे आहे ते देऊळ, लांबून असे दिसते मस्त कोकणातील हे आंजर्ले येथील देऊळ.
याच्याच बाजूला थोड्या अंतरावर दुर्गा मातेचं, शिवशंभूचं, विठ्ठलाचं आणि या कड्यावरील गणपतीचे असे तीन चार छोटे छोटे मंदिरे आहेत.
सई.
मंदिराचे दर्शन झाल्यावर आम्ही जात होतो आता बीचवर.
गणपती बाप्पा मोरया, कधीतरी पुन्हा या.
हे बघा, मी आजीकडनं खरेदी करून घेतलेली आहे मस्तपैकी. माझी जत्राच झाली. छानशी बादली घेतली या रेतीत वाळूत खेळायला. आता पोचलो आहोत आम्ही आंजर्ले येथील बीचवर. लांबच लांब सुंदर असं बीच आहे. तुम्ही देखील या. आणि हो, तुम्हाला आम्ही मंदिराचं गाभारा दाखवायचं राहिलो. छान अशी सुबक अशी मांडणी केलेली आहे. लाकडाचे नक्षीकाम करून छान अशी विठमाऊलीचे मंदिर आहे. इथे येऊन मन खूप प्रसन्न झालं. मला तर खूप मज्जा आली. उन्हाळ्याच्या सुट्टीतील हे दर्शन मला खूप आवडले आणि बोटीत तर आम्ही धमाल मज्जा केली. आता असं झालेलं, कधी मी बीचवर जाते आणि खूप मनसोक्त खेळते आणि मज्जा घेते. नंतर इथं कळल्यावर, खेळायला आल्यावर कळलं की गर्दीही नाही आहे. आता पाण्यात मी खूप मज्जा केली. माऊ आणि मी खूप धमाल मज्जा केली. पाण्यात खेळत होती, धावत होती, लाटांसोबत पुढे ये मागे जा करत होती. तुम्हाला देखील असं लाटांसोबत खेळायला आवडतं का?
सगळे
हे पाहत येथील मासे, कासव.
आपल्यासारखं. हो. हा, सेम आहेत ना, एवढेच आहेत वाटतं.
इथले वातावरण खूप प्रसन्न आणि उत्साही होते, त्यामुळे मलाही खूप मज्जा येत होती. पुन्हा एकदा देऊळ पाहूया. खूप छान असं सुबक मांडणी आहे. तुम्ही देखील एकदा नक्कीच भेट द्या आंजर्ले येथील या कड्यावरील गणपतीला आणि येथील या बीचचा देखील, समुद्राचा देखील खूप आनंद, मनसोक्त आनंद घ्या. मी जसा घेतला. आणि हो, तुम्हाला माझ्या व्हिडिओ या उन्हाळ्याच्या सुट्टीच्या आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच माझ्या उन्हाळ्याच्या गमती जमती आणि मज्जा मज्जा पाहत राहा फक्त आणि फक्त आपली सईवर. आणि खूप खूप शेअर करा आणि लाईकही करा.
तुम्ही कुठे कुठे गेलात या उन्हाळ्यात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट टाईम मी देखील तिथे जाण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही देखील आंजर्ले येथे या या कड्यावरील गणपतीचे दर्शन करायला आणि या बीचचा मनसोक्त आनंद घ्यायला. आजी आणि मी खूप फिरलो, दमलो. माऊसोबत खेळून तर खूप मज्जा आली. हे आहे मंदिराचा आजूबाजूचा परिसर. मस्त हिरवळ असे गवत झाडं लावलेली आहेत. हे तुळशीचे वृंदावन. भक्तजनांनी बसायला छान अशी सोय केलेली आहे. ठिकठिकाणी पंख्यांची देखील सोय केलेली आहे की तुम्हाला गरमही होऊ नये. भक्तांची विशेष काळजी घेतलेली आहे इथं. परिसर आजूबाजूचा खूप मोठा आहे, फिरण्यासारखा आहे. तुम्हीही या, तुम्हाला देखील आवडेल. आता आम्ही दमलेलो आहोत आणि निघालोत आता परतीच्या प्रवासाला. चला मग, टाटा, बाय बाय. आणि तुम्हाला माझा हा प्रवास आणि ही उन्हाळ्याच्या सुट्टीची मज्जा कशी वाटली, माझी आणि आजीची जोडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि शेअर करा. तर चला परत एकदा पुन्हा एकदा आम्ही बोटीत बसून जाणार आहोत.
लंबा लंबा हाँ, ये बोट का
आता अक्षरशः कंटाळा आलेला आहे, खेळून खेळून दमलेली आहे मी.
बोट लेके जाने वाला है ना, वो आदमी खड़ा है उधर. वो बोला ये बोट का लंबा लेके आओ, कौन चढ़ा था उसका.
आता घरी तर जायचं आहे. तर चला मग, बाय.
सई.